नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये vendor selection करण्यासाठी तीन वेंडर याच्यामध्ये ॲड झालेले आहे. तुम्ही बघू शकतात. आपली जी नामांकित कंपनी आहे ती म्हणजे CRI company, ती पण याच्यामध्ये आली आहे. GK company पण आहे आणि अजून एक नामांकित कंपनी आलेली आहे. तर भावांनो, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि आणखीन काही जिल्ह्यामध्ये या तीन वेंडर आपल्याला दिसत आहे. तर आपण इथे आता vendor selection करून घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण CRI company निवडणार आहे, कारण की CRI company ही नामांकित कंपनी आहे आणि CRI कंपनीचे जे पंप आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये खूप ॲक्टिवेट आहे, म्हणजे बसलेले आहे. तर आपल्याला vendor selection करण्यासाठी आपल्या जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे तिथे आपल्याला एक OTP आपला जो आहे तो आपल्याला आलेला असेल तर आपण इथे OTP टाकून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की OTP आपल्याला येत नाही. तर हा जो OTP याला आपल्याला 5 ते 10 मिनटं पण लागू शकतात. हा OTPची व्हॅलिडिटी 15 मिनटाची आहे भावांनो. 15 मिनटाच्या आत जर OTP नाही आला तर आपल्याला परत एकदा ट्राय मारायची आहे. तर CRI company आपण निवडणार आहे. अजून आपला OTP काही आला नाही आहे. तर ज्या टायमाला आपला OTP येईल ते आपल्याला इथे OTP टाकून घ्यायचा आहे आणि OTP टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर आता आपला OTP आलेला आहे. आता इथे आपण आपला OTP टाकून घेऊया. तर आता आपण इथे आपला OTP टाकून घेत आहे आणि वेंडर व याला आपला तुम्ही बघू शकता बेनिफिक्चर ID successful झालेली आहे आणि आपली जी कंपनी आहे CRIची, ती आपली कंपनी इथं आपण vendor selection करून घेतलेलं आहे. आणि हा शेतकरी मित्रांनो, आपण जे vendor selection केले आहे ते आपण एकदाच कंपनी निवडू शकतो, नंतरून आपण कंपनी बदलू शकत नाही. त्याच्यासाठी आपण हिशोबाने कंपनी निवडून घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, आता विषय असा झाला आहे की शेतकऱ्यांना या ज्या तीन कंपन्या आल्या आहे या कंपनीविषयी फक्त CRI company जी आहे ती नामांकित कंपनी आहे आणि बाकीची GK पण कंपनी आहे तिचं पण आपण पंपाविषयी व्हिडिओ बनवला आहे. पण एक जी कंपनी आली आहे भावांनो, तिचा आपल्याला काही मटेरियल कसं आहे, तिच्या प्लेटा कोणत्या कंपनीच्या आहेत ते माहीत नाही. आपण त्याच्यावर फुल व्हिडिओ बनवणार आहे आणि आपण याच्यावर 4 वाजता व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आपण लवकरात लवकर जाऊन 4 वाजता तो व्हिडिओ पण बघून घ्यावा. आणि शेतकऱ्याला बराचसा इश्यू होत आहे की OTP येत नाही त्यांचं vendor selection करायच्या वेळेस, त्यांचा नंबर चुकीचा झालेला आहे किंवा OTP येणं नाही. असे सर्व शेतकऱ्यांसाठी पण एक व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे 5 वाजता. आणि हा शेतकरी मित्रांनो, आणखीन एक इश्यू म्हणजे या ज्या तीन कंपन्या आल्या आहे, तीन कंपन्या आल्याच नंतर आपली जी MKID टाकल्यानंतर आपले जे स्टेटस आहे ते आपल्याला दिसत नाही. Beneficiary ID not found, please enter correct beneficiary ID, असा इश्यू आपल्याला होत आहे. याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, तो आपण 6 वाजता अपलोड करणार आहे. आपण लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्याला.